आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. करवीर तालुक्यात प्रेमसंबंधाच्या रागातून युवकानं विष पिऊन संपवलं जीवन, मुलीच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल. करवीर तालुक्यातील एका गावामध्ये प्रीतम प्रकाश कांबळे वय 25 यानं विष पिऊन आत्महत्या केली. आज पहाटे हा प्रकार समोर येताच मुलाच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर गोंधळ घातला. प्रेमसंबंधाच्या रागातून मानसिक त्रास दिल्यानं मुलाने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. तसेच या प्रकरणी मुलीच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं. प्रीतम कांबळे याची आई राणी कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एका महिलेसह तिघांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. करवीर पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं. प्रीतम कांबळे याचे एका मुलीशी प्रेमसंबंध होते. याला त्या मुलीच्या कुटुंबियांचा विरोध होता. त्यांनी अनेकदा याबाबत प्रीतमला समज दिली होती. दरम्यान प्रीतमने विषारी द्रव पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना आज पहाटे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच प्रीतमच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. मानसिक त्रास दिल्यानं मुलीच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करून मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यानंतर पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Bureau report, Janshakti news 18.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.